नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदीसुद्धा राहा. पहिल्याच दिवशी स्कूलला गेल्यावर काय टिफिन बॅगची हालत करून घेऊन आले पहा. दोन्ही चेन होत्या ह्याला, त्या चेन काढून खिशात घेऊन आलेला आहे. तुमचं असं काय झालं आहे का ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि साड्या ज्या वेळेला पिकोफॉलला येतात त्यावेळी त्याच्यामध्ये हा फर्म असतो, तो मी फेकून देत नाही, तसंच ठेवून देते. आणि आता म्हटलं की टिफिन बॅग शिवावी, पण त्याला कपडा कसा घ्यावा काय घ्यावा सांगते तुम्हाला. आता हे ब्लाऊज पीसमधून उरलेले कपडे होते पहा, हा एक कपडा होता आणि अजून एक दाखवलेला तो एक होता. आता इतका कपडा होता आणि ही बोरीची बॅग असते आपली, त्याचा एक तुकडा घेतलेला आहे. आता हा तुकडा मी किती इंचाचा घेतला आहे ते सांगते. एकच तुकडा मोठा घेतला आहे, तिची लांबी घेतली आहे 26 इंच आणि रुंदी घेतली आहे 11 इंच. आता हे कपडा एकदम परफेक्ट ह्याच्यामध्ये बसला. साईडून जो कपडा होता तो कटिंग करून घेतला आणि बोरीचा जो तुकडा होता तो परफेक्ट मापानं कटिंग करून घेतला आणि त्याच्यानुसार मी हे सर्व कटिंग करून घेत आहे पहा. आता छान अशी सुंदर टिफिन बॅग तुम्हाला शेवटी पाहायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. आवडल्यास तुम्हाला माहितीच आहे, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करायचं आहे. आणि आता फर्मचा सुद्धा तुकडा मी त्याच मापाने कटिंग करते. आता हा वरचा कपडा जो आहे तो मी प्रेस करून घेणार आहे. आणि आता मला हिची मापं सांगते मी तुम्हाला किती घेतले. तर असं घेतलं तर 26 इंच येतं आणि असं घेतलं तर 11 इंच येतं. डबल फोल्ड केला तर 13 इंच अशा पद्धतीनं आपली बॅग होणार आहे, बॅगची उंची. आणि परत 11 इंच अशा पद्धतीनं डबल फोल्ड केल्यानंतर इतकं येतं पहा, 13 इंच उंची येते. आता अस्तर खाली ठेवले, त्याच्यावरती जे बोरीचा तुकडा आहे तो ठेवला, त्याच्यानंतर फमचा तुकडा ठेवलेला आहे पहा. आणि त्याच्यावरती आपला मेन कपडा आहे, जे आपल्याला बाहेर बॅगच्या दिसणारा कपडा आहे तो हा आहे. आणि त्याच्यावरती आता आपण शिलाई करून घेणार आहोत. आता हे असं एकसारखं ठेवायचं. आपल्याला तिरक्या किंवा आडव्या उभ्या चौकोनी अशा पद्धतीनं तुम्ही स्टिच करून घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं. आता मी तुम्हाला स्टिच करून दाखवते मी कशा पद्धतीनं केलं. सुरुवातीला एकसारखं एका कडेला पकडलेलं आहे आणि एक स्टिच करून घेतली, जेणेकरून आपल्याला पकडण्यास मदत होते, एकही भाग वर खाली होत नाही. आता मी एकसारखं पकडलेलं आहे एका साईडला आणि अशा तिरक्या लाईन मी मारून घेणार आहे, म्हणजे आपल्याला छोटे छोटे त्रिकोण भेटतील. आडवे उभे आपल्याला आता तिरके शिलाई मारायचे आहे. तुम्ही चौकोनसुद्धा करू शकता. आता हे मी त्रिकोण करणार आहे. आता मी अशा पद्धतीनं सगळं आहे ते स्टिच करून घेते पहा.
आता स्टिच करून झाल्यानंतर एक लाईन आपली कंप्लीट झाली स्टिच करून. एक्स्ट्रा जे धागे दोरे आहेत ते कटिंग करत चला. कपडा थोडा बाहेर आला असेल तर तो कटिंग करा, फर्म थोडा बाहेर आला असेल तर तो सुद्धा मापाने कटिंग करा आणि दुसऱ्या साईडनं असे परत त्रिकोणी शिलाई करून घ्या. आता आपली हे पूर्ण त्रिकोण आहे ते शिलाई करून झालेलं आहे. पहा, मी एकसारखं ठेवून पाहते की कुठं वर खाली झाले का किंवा कुठला एक्स्ट्रा भाग झाले का, ते भाग होत असेल तर तुम्ही कटिंग करून घ्या. आता मी पहा डबल फोल्ड केलेला आहे आणि जो मध्य सेंटर आहे त्या मध्य सेंटरला मी ड्रॉ करून घेत आहे चॉकने. आता इथं मी चॉकने ड्रॉ केले, हा मध्य सेंटर आपला येतो, तिथून आपल्याला वरती 4 इंच अंतर घ्यायचं आहे. आता इथं 4 इंच अंतर घेतलेलं आहे. तर पहा, हे 4 इंच अंतर झालं. दुसऱ्या साईडला सुद्धा 4 इंच अंतर परत घ्यायचं आहे आणि तिथून वरच्या लाईनला सुद्धा मधला गॅप आहे तो 4 इंच अंतराच्या 2 लाईनी आपण घेतल्या मध्य सेंटरपासून. पहा, आता इथं काय करायचं, पहिला बॉक्स सोडायचा आणि दुसऱ्या बॉक्समध्ये ही आपली दुसरा तुकडा आपला डिझाईनचा कपड्याचा घेतला होता त्याची ही 4 इंचाची पट्टी लावायची आहे. पहा आता मी कशी लावते ते पहा, जेणेकरून बॅगचा लुक आहे तो सुंदर दिसेल. तुम्ही कुठलाही कपडा ह्याच्यामध्ये वापरू शकता, तुम्हाला जो आवडेल तो, नाही वापरला तरी चालेल. आता तुमच्याकडं जर ड्रेस असतील कॉटनचे तर अशा पद्धतीनं त्याचा कपडा घेऊन तुम्ही शिवू शकता. कॉटनचे गाऊन असतील त्या पद्धतीनं, ओढणी असेल किंवा साडी छान असेल तर तुम्ही डिझाईन करून वापरू शकता. इथं आता मी ब्लाऊज पीसमध्ये उरलेले जे कपडा असतो त्याचा वापर करून मी ही बॅग शिवलेली आहे. आता अशा पद्धतीनं स्टिच करून झाल्यानंतर एक्स्ट्रा धागे दोरे आहेत ते कटिंग करून घ्या. दोन्ही साईडला याच पद्धतीनं स्टिच करून घ्यायचे आहे. आता आपलं बॉटम आहे तो सुद्धा कवर करून घेऊया. 1.5 इंचाची पट्टी घेतली, त्याच कपड्याची घेतलेली आहे पहा दुसऱ्या कपड्याची, आणि स्टिच करून घेतलं अर्धा इंच मार्जिन पकडत आणि दुसऱ्या साईडला परत एक फोल्ड केलं आणि परत एक फोल्ड करून मी अशा पद्धतीनं उलट साईडला स्टिच करून घेत आहे. पहा, जेणेकरून दोन्ही साईडला आपल्याला फिनिशिंग दिसेल आणि कुठेही धागे दोरे दिसणार नाही. डबल स्टिच करून घेतली, दोन्ही साईडला याच पद्धतीनं मी स्टिच केले. एक्स्ट्रा धागे दोरे कपडा आहे तो कटिंग करून घेत आहे. पहा, आता इथं बंद कसा शिवायचा ती सोपी पद्धत दाखवते. 3 इंचाचा मी कपडा घेतला, बोरीचा सुद्धा तुकडा मी 3 इंचाचा रुंदीला घेतलाय पहा, आणि दोन्ही साईडून अशा पद्धतीनं स्टिच करून घेतलं आणि मग स्टिच केल्यानंतर परत हे डबल फोल्ड केलं आणि अशा पद्धतीनं आपली नॉट तयार करून घेतली. सोपी आहे नॉट तयार करायला, ही बॅगचा बंद तयार करायला एकदम सोपा पद्धतीनं तयार होते आणि छान तयार होते. पहा, आता एकसारखी मापानं आपण दोन्ही बंद आहेत ते एकसारखे करून घेणार आहोत. आता इथं बॅगला स्टिच कशी करायची ते दाखवते. आता इंच टेपनं पूर्ण अंतर आहे ते मोजायचं आणि त्याचा मध्य घ्यायचा. आता मध्यापासून परत 2 इंच अंतर ह्या साईडला आणि 2 इंच अंतर ह्या साईडला. आता ह्याच्यावरती आपण ह्या पट्टी ठेवणार आहोत, म्हणजे बंद आहे तो ठेवणार आहोत आणि अशा पद्धतीनं स्टिच करून घेणार आहोत. आता हा स्टिच केला, परत आहे तो सुलट करायचा अशा पद्धतीनं पहा आणि त्याच्यावरती परत स्टिच आणायचे आहे, जेणेकरून आपला बंद आहे तो व्यवस्थित बसतो आणि फिनिशिंग खूप छान दिसते बॅगची. आता दोन्ही साईडला याच पद्धतीनं बंद जोडून घ्या. पहा मी या साईडनं सुद्धा सेम मार्किंग करून बंद जोडून घेते. आता आपले हे बंद जोडून झालेत. आता उलट करायची बॅग आणि ज्या साईडला बंद जोडलेत त्या साईडून पॅक करून घ्यायचे आहे पहा. आता अर्धा इंच मार्जिन पकडून दोन्ही साईडला पॅक करून घेतलं. आता जो कट लावायचा आहे मध्य सेंटरला तो कशा पद्धतीने लावायचा ते दाखवते तुम्हाला. आता बंद भाग आहे आपला मध्य सेंटरचा, तिथून आपल्याला उंची घ्यायची आहे 2 इंच आणि रुंदी अशी 1.5 इंच घ्यायची आहे पहा. 2 इंच उंची घेतली आणि 1.5 इंच रुंदी घेतली आणि असा हा बॉक्स तयार करून घेतला आणि तो कट केलेला आहे पहा. अशा पद्धतीनं कट करायचा. दोन्ही साईडला उंची 2 इंच आणि रुंदी आहे ती 1.5 इंच घ्यायची आणि असे बॉक्स तयार करून घ्यायचे आणि त्याला कट लावायचे. आता इथं साईडून काय करायचं आहे पहा, फिनिशिंगसाठी जे शिलाई आहे त्याला दुसऱ्या कपड्याने कवर करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं पहा. आता मी 1 इंचाची पट्टी घेतली, स्टिच करून घेतली आणि दुसऱ्या साईडला डबल फोल्ड करून इथं आता मी शिलाई करून घेत आहे. एक्स्ट्रा कापड आहे ते अशा पद्धतीनं कटिंग करून घ्या. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम याच पद्धतीनं करा. जो भाग आपण 1.5 आणि 2चा कट केला होता तो अशा पद्धतीनं पकडायचा आणि तो सुद्धा स्टिच करायचा आणि कपड्याने जसं साईडून कवर केलं आहे त्याच पद्धतीनं तिथंसुद्धा कपड्याने कवर करून घ्यायचं. उलट जरी बॅग केली तर आतून कुठंही धागे दोरे दिसत नाही. बॅगची जी फिनिशिंग आहे ती खूप छान दिसते पहा आणि खूप छान बॅगला लूक येतो आतूनसुद्धा. त्यामुळं दोन्ही साईड आणि अशा पद्धतीच्या कडा आहेत त्या कपड्याने कवर केल्या आणि आता हे धागे दोरे आहेत ते कटिंग करून घेतले पहा आणि किती सुंदर आपली ही बॅग आहे ती तयार झाली. आता ही उलट साईड आहे तरीसुद्धा किती सुंदर दिसतं पहा. आणि आता ओपन केल्यानंतर तुम्हाला दाखवते दोन्ही कपडा वापरून किती छान आपली ही टिफिन बॅग तयार झालेली आहे घरच्या घरी पहा.
तुमच्याकडे आणखीन काही कॉन्ट्रास्ट कपडा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने यूज करून बॅग तुम्ही शिवू शकता. आता इथं माझ्याकडं ब्लाऊज पीस शिवून झालेले उरलेले कपडे होते, त्यातून मी ही बॅग शिवलेली आहे आणि किती सुंदर आपली बॅग तयार झाली. टिफिन आणि बॉटल आरामात बसतो ह्याच्यामध्ये आणि ह्याला तुम्ही चेन लावू शकता. इथं मी लावलेली नाही कारण का परत तोडून घेऊन येईल याच्यासाठी. आता इथं मी स्टिकर चिकटवायचं असतं ते चिकटवून घेणार आहे. कसा वाटला हा युजफुल व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.